नमस्कार, मी तुमची host Oldi Goldi from simple cooking. आज आपण एक तेलगू पदार्थ बघणार आहोत आणि तोही पोह्यांचा. तर तो पदार्थ काय आहे तो बघण्यासाठी आपण किचनमध्ये जाऊया. याला अवियल पनीयारम म्हणतात. यासाठी लागणारं साहित्य आहे, मी आज एक माझी इंग्लिश रेसिपी टाकली, त्यात मी लायांचे दहीवडे, बेबी दहीवडे केले होते, त्यामुळे हे दिसतं हे साहित्य आपलं नाही. त्याच्यात मी पोहे वापरले होते. तर पोहे, हिरव्या मिरच्या, मीठ आणि आलं या चारच वस्तू फक्त आपल्या रेसिपीच्या आहेत. बाकीचं हे सगळं ते दहीवड्याचं साहित्य होतं आणि ते दहीवडे माझे असे झालेले आहेत. तर आता हे पोहे मी भिजवून हातानेच चुरून घेतले, पण या अवियल पानियारममध्ये ते लोक रवा टाकतात, तर थोडासा रवा आता मी यामध्ये घालते आहे. आणि यामध्ये कांदा घातला जातो. हा कांदा मी चिरून घेतला आहे, तर हा कांदा आता मी यामध्ये अर्धा कांदा टाकत आहे. हा कांदा, त्यानंतर त्याच्यामध्ये या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला कढीपत्ता भरपूर घातला जातो, हे घातलं जातं, थोडीशी कोथिंबीर आणि याच्यावर फोडणी घातली जाते. तर ती फोडणी म्हणजे फक्त हिंग, मोहरी एवढीच असते. तर ती फोडणी मी आता या गॅसवर देऊन घेते आणि तुम्हाला दाखवते, कारण यात दुसरं काही टाकलं जात नाही. तेल तापलं की तेलामध्ये मी मोहरी, हिंग आणि थोडासा कढीपत्ता पण टाकणार आहे. हा कच्चा कढीपत्ता याच्यात असतोच. तर आता ही मोहरी टाकली, फोडणी मी दाखवते तुम्हाला. हा हिंग टाकला, यामध्ये थोडीशी उडद डाळ किंवा चणा डाळ टाकली जाते, तर उडदाची डाळ मी थोडी त्यामध्ये टाकणार आहे. ही थोडी उडदाची डाळ मी यामध्ये टाकते आणि थोडासा हा कढीपत्ता, कारण आपण कच्चा कढीपत्ता त्यामध्ये टाकलेला आहे. आता ही जी फोडणी आहे ही मी तुम्हाला दाखवते. ही फोडणी आता आपण याच्यावर घालणार आहोत.
आपली फोडणी झालेली आहे, पोहे पण भिजलेले आहेत. आता हा जो रवा आहे हा थोडासा, कारण कांद्याचा रस, पोह्याचं पाणी, तर अशा पद्धतीने रवा आपोआप त्यामध्ये भिजतो. यामध्ये मीठ घातलं नाही आहे आपण, तर मी हे मीठ घालून देते थोडंसं. हे असेच असतात, यामध्ये बाकी काही घातलं जात नाही. आता हे थोडंसं आपण छानपैकी मळून घेऊया. पोह्यामुळे हे फार क्रिस्पी होतात आणि याच्यासाठी हिरव्या मिरचीची चटणी मी तयार केली आहे आणि दुसरी जी चटणी आहे ती डाळ्याची चटणी करणार आहे. हे तयार होईस्तोवर आता यामध्ये थोडंसं पाणी मला घालायचं आहे. अगदी थोडं पाणी घालतात, खूप पाणी घालत नाही. हे सरसरीत होईल एवढंच पाणी यामध्ये जातं. भज्याच्या पिठापेक्षा जास्त घट्ट, बस, याच्या पलीकडे काही त्याचं हे नसतं. आता याच्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट टाकायची राहिली आहे, ती पण मी तुम्हाला सांगते. होतात लवकर हे, कारण रवा असतो यात. मग हे असं सरसरीत पडणारं बॅटर झालं की तयार होतं. हे आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवावं लागेल. या बॅटरमध्ये आता मी घालणार आहे हे आलं. आलं खूप महत्त्वाचं असतं याच्यात. हे आलं मी घातलं आणि मी घालणार आहे, आपण फोडणीमध्ये हिंग घातला होता तरी पण थोडासा कच्चा हिंग पोटाला हे होऊ नये म्हणून घालायचा, बस. आणि हे आता थोडासा रवा यात आहे, त्यामुळे रव्याला आपण थोडा वेळ फुलू देऊया. यावर मी झाकण ठेवते.
याला अवियल पनीयारम म्हणतात. यामध्ये ओला नारळ घातला जातो, तो थोडासा रवा फुलल्यानंतर घालणार होती मी, पण मी आताच घालून देते, म्हणजे अजून पाणी लागलं तर आपल्याला करता येईल. जवळपास एक अर्धी वाटी तरी ओला नारळ ते लोक याच्यामध्ये घालतात. मी आता माझं बॅटर जेवढं आहे तेवढ्या हिशोबाने मी यामध्ये नारळ घातला आहे, कारण नारळाचा खूप खमंग सुवास नंतर पसरतो. आणि हे अवियल पनीयारम, अवियल म्हणजे पोहे आणि पानियारम म्हणजे पाणी घालून भिजवलेल्या पोह्यांचं हे अप्पेच म्हणता येईल, पण हे पानियारम का म्हणतात, कारण अप्पे वेगळे असतात त्यांचे, डाळ तांदूळ भिजवून ते पीठ करतात, पण हे फक्त पोह्याचं असल्यामुळे याला अवियल पनीयारम असं नाव आहे. आता मी हे झाकून ठेवते आहे, एक 10 मिनिट तरी झाकून ठेवते आणि त्यानंतर त्या 10 मिनिटात मी चटणी करून घेते. चटणीचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. आपल्याला छान हिरवी चटणी करायची आहे. या हिरव्या मिरच्या चिरलेल्या आहेत माझ्याजवळ, या थोड्या मी टाकल्या याच्यात. त्यानंतर ही कोथिंबीर, थोडं मीठ, हे फुटाण्याचं डाळं आणि यामध्ये थोडंसं जिरं मी घालणार आहे, थोडंसं जिरं आणि खोबरं, ओला नारळ. तर हा नारळ घालून हे चटणीचं सारं साहित्य माझं रेडी झालेलं आहे. याच्यात मी मीठ वगैरे सगळं घातलं आहे आणि आता मी ही चटणी दळून आणते आणि मग तोपर्यंत हे आपलं बॅटर जरा 5-10 मिनिट थंड होऊ देते, भिजू देते आणि मग आपण आपल्या पनीयारम करायला सुरुवात करू. आता रवा भिजलेला आहे. आता यामध्ये मी थोडं दही घालणार आहे. 1 चमचा दही मी यामध्ये घातलं आहे आणि आता हे दही घालून एकदा हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये थोडंसं आपण इनो घालूया.
इनो किंवा सोडा काहीही चालतं. हे इनोचं पाकिट माझ्याकडे अर्ध फुटलेलं आहे, हे फक्त मी यात घातलं. आणि आता याच्यावर थोडंसं पाणी, म्हणजे हे थोडेसे आपले अवियल पनीयारम फुगतील म्हणून. आता मी गॅस लावते याच्या खाली आणि या पात्रामध्ये मी आधी तेल घालून ठेवलेलं आहे. तर आता थोडं थोडं हे बॅटर थोडंसं पात्र गरम झालं की टाकते, कारण आपल्याला थोडंच बॅटर भरायचं आहे, कारण ते फुगतात, त्याच्यामुळे खूप जास्त बॅटर यात भरायचं नाही. पात्र गरम झालंय. आता हे शिजले की मी तुम्हाला दाखवते. आणि मी चटणी करून घेतलेली आहे. ही माझी चटणी तयार आहे. हे आता फुगतील, फुलून राहिले ते फुगतील, मग मी तुम्हाला ते दाखवते. आपले पनीयारम आता शिजत आलेलं आहे. हे बघा, यांना थोडंसं पलटवूया.
पोहे असल्यामुळे हे जेव्हा थंड होतात तेव्हा एकदम कुरकुरीत होतात आणि याच्यात आपण शिजायला घातलं, यात रवा आहे त्यामुळे आता हे तुम्हाला नरम दिसतात. जेव्हा ते पूर्ण म्हणजे आता हे खालून पण शिजून तयार होतील तेव्हा हे असेच कुरकुरीत होतात. आता मी थोडंसं तेल टाकते याच्यावर. आणि थोडं यांना खालून पण फुगू देते. मी एक बाजू तुम्हाला दाखवली आहे याची. हे आता होईस्तोवर ही दुसरी बाजू झाली की पुन्हा मी तुम्हाला दाखवते. आपले पानियारम आता तयार झालेले आहेत. हे बघा, हे आता आपण यामध्ये काढूया. आता पानियारम करण्यासाठी मी हा जो कप आहे या कपाने 1 कप पोहा आणि 1 कप म्हणजे 2 कप पोहे आणि 1 कप रवा असं मी मिश्रण घेतलं होतं आणि पोहे मी भिजवून टाकले आणि मग हातानेच कुचकरून घेतले होते. याच कपाने मी जवळपास म्हणजे ते 5 चमचे मी मोजले होते तेव्हा हे अर्धा कप खोबरं झालं होतं. बाकी पानियारममध्ये आपण आलं टाकलं होतं, हिरवी मिरची टाकली होती, कोथिंबीर टाकली होती आणि आपण फोडणी दिली होती. याच्या पलीकडे याच्यामध्ये काहीही लागत नाही. दही मी थोडंसं वेळेवर टाकलं आणि दही आणि थोडंसं सोडा किंवा मग इनोचं पाकेट हे टाकलं तरी तुमचे पानियारम चांगले होतात. हे एवढेच फुगतात, असेच गोलगोल असतात आणि खायला खूपच छान लागतात. आता पानियारम आणि पानियारम बरोबर ही चटणी.
तर बघा, साधा सोपा नाश्ता आहे. सारखे प्रत्येक वेळेस पोहेच केले पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर जरूर करा. आज आपण त्यामध्ये काहीही टाकलं नाही. पोहे होते, रवा होता, कांदा होता, आलं होतं, मिरची होती, कोथिंबीर होती, दही होतं आणि ओला नारळ होता. हे सगळं अगदी वेळेवर मिक्स करायचं. फक्त मी त्याला 5 मिनिट झाकून ठेवलं होतं आणि ते बॅटर किती घट्ट होतं हे तुम्ही पाहिलं. हे बॅटर टाकलं की हे पटपट पटपट शिजतं आणि हे बॅटर तयार होईस्तोवर मी फक्त चटणी करून घेतली होती. फक्त हे शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला थोडं थांबावं लागतं. बस शिजायलाच त्याने 10 मिनिट घेतले. धन्यवाद. तसं म्हटलं तर या रेसिपीत काहीच नाही आहे, पण खायला अतिशय रुचकर ही रेसिपी लागते आणि ही तेलगू रेसिपी आहे. याला पानियारम असं म्हटलं जातं. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.